नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदरकरांसाठी अभिमानाची गोष्ट होती म्हणजे ठाण्यामधील पहिली मेट्रोची चाचणी ही काल झालेली आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही जी मेट्रोची जागा आहे, या मेट्रोची जी जागा होती, ह्या मेट्रोची पहिली चाचणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे त्यांच्या उपस्थितीमध्ये पहिली चाचणी झालेली आहे. आणि त्यामध्ये आनंदाची गोष्ट मी आमच्या कॅमेरामॅनला दाखवू शकतो की ही जी जागा आहे ही म्हणजे काशीगाव मेट्रो स्थानकासाठी जी जागा हस्तांतराचे होते या आदेशही मिळालेले आहे. तुम्हाला या गोष्टीबद्दल मी सांगू शकतो की काही दिवसापूर्वी याच गोष्टीवरून एक वादाची ठिणगी पडली होती. त्याच्यामध्ये शिवसेनेचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि ह्या उद्देशानुसार सांगितले होते की इकडची एका स्थानिक आमदाराची जागा आणि ही स्थानिक आमदारावरून ही जागा देत नसल्यामुळे हा फार मोठ्या वादाची ठिणगी पडली होती, शाब्दिक चकमकही झाली होती. परंतु या सगळ्या गोष्टीनंतर मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर इकडचे जे भाजपाचे आमदार आहेत यांनी ही लोकहिताचा आदर करत ही जागा आज सुपूर्त केलेली आहे. तुम्ही या गोष्टीसाठी मी तुम्हाला अजूनही विशेष सांगू शकतो, ह्या जो काशीगावचा जे एक पादचारी पूल खाली उतरणार आहे हा त्या गोष्टीचे आहे. मीरा भाईंदरमध्ये काशीगाव मेट्रो स्थानकाच्या उभारण्यासाठी महत्त्वाची ठरलेली आणि वादग्रस्त ठरलेली भाजप आमदार नरेंद्र मेहता यांच्या 7-Eleven कंपनीच्या मालकी जागा तत्काळ महानगरपालिकेला हस्तांतर करण्याचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. महापालिकेच्या विकास आराखड्यात ही जागा मेट्रो प्रकल्पासाठी आणि सेवा रोडसाठी आरक्षित करण्यात आली होती. मात्र आमदार मेहताच्या कंपनीने चालू बाजारभावानुसार मोबदला मागितल्यामुळे महानगरपालिकेवरती 23 ते 30 कोटीपर्यंत रुपयाचा आर्थिक बोजा पडणार होता. त्यामुळे ही जागा ताब्यात घेण्यामध्ये फार मोठा प्रश्न रखडला होता. या वादामुळे MMRDAने स्थानकाच्या मूळ आराखड्यात बदल करून जिन्याचं नाल्यावर हलवले होते. परंतु कंपनीने नाल्यावरील 133 मीटरचं जागाही आपल्या असल्याचा दावा करत हे काम थांबवले होते, ज्यामुळे प्रकल्प 2 वर्षाहून अधिक हा काळ रखडला होता. बुधवारी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मेट्रो चाचणीच्या नंतर मीरा भाईंदरसाठी इथे आले होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि मेट्रो प्रकल्प अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना या वादाबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर फडणवीस यांनी आमदार नरेंद्र मेहतांना जागा त्वरित महानगरपालिकेला हस्तांतरित करावी अशा सूचना दिल्या. या पार्श्वभूमीवर आमदार नरेंद्र मेहता यांनीही सकारात्मक भूमिका घेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी 2022 मध्येही क्रेडिट नोट किंवा इतर पर्यायी जागा हस्तांतरित करण्याचे सांगितले होते. त्यांच्या आदेशाचे पालन करत मी नागरी हितासाठी सकारात्मक पावलं उचलणार असेही आमदार नरेंद्र मेहता यांनी स्पष्ट केले आहे. काही होईना पण ह्या निर्णयामुळे काशीगाव मेट्रो स्थानकावर रखडलेला प्रकल्प हा मार्गी लागलेला आहे आणि स्थानिकांना दिलासा मिळण्याची ही खरी शक्यता आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या दोन्ही आमदार, जेव्हा आम्ही काही स्थानिकांना विचारलं केलं मीरा भाईंदरकरांना, खरं अर्थाने मीरा भाईंदरकरांना दिलासादायक गोष्ट आहे, कारण त्या लोकांचं असं म्हणणं आहे मीरा भाईंदरकरांचं की महानगरपालिका असू दे किंवा मीरा भाईंदर शहराला विकास कामाकडे जर पोहोचवलं असेल तर ह्या दोन्ही आमदारांनी पोहोचवलेलं आहे. पण ह्या दोन्ही आमदारांनी जर एकत्र येऊन जर ह्या शहराचा विकास केला, ह्या शहराच्या बाबतीत अजून जास्तीत जास्त विचार केला तर मीरा भाईंदर मुंबईलाही मागे टाकून विकासामध्ये फार पुढे झाले. ह्या संपूर्ण ही सविस्तर ही बातमी होती. नक्कीच ही मीरा भाईंदरकरांसाठी ही सकारात्मक गोष्ट आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.